जय शिवराय, जय जिजाऊ, जय ज्योती, जय क्रांती. आदाब, सलाम, नमस्ते. माझं पूर्ण नाव अरुण मोतीरामजी वानखडे. सर्वप्रथम देशासाठी ज्या सैनिकांनी आपलं बलिदान दिलं त्या सैनिकांना नमन करतो आणि जे महापुरुष ज्यांनी माणसाने माणसाला माणसासारखं जगवलं पाहिजे अशासाठी आपले सर्वस्व जीवन अर्पिलं असे सर्व महापुरुष, महाकारुणिक भगवान गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, मौलाना आझाद, छत्रपती शाहू महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या मातीतील संत शिरोमणी संत गाडगे महाराज या सर्व समाज पुरुषांना, थोर पुरुषांना नमन करतो. आजच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले प्रहार पार्टीचे संस्थापक आणि आमचे लोकप्रिय आमदार आणि महाराष्ट्राचे नेते आदरणीय बच्चूभाऊ कडू, उपस्थित महापरिवर्तन आघाडीचे नेते, उपस्थित सर्व मंचावरील आदरणीय व्यक्ती, कारण सर्वांचं नाव बच्चूभाऊला दुसरी सभा घ्यायची म्हणून सर्वांचे नाव मला इथे घेता येईल, मी शॉर्टमध्ये बोलतो. सर्व सन्माननीय मंच, उपस्थित माझ्या सर्व बंधू भगिनी आणि मित्रांनो, जली को आग कहते हैं, जली को आग कहते हैं, बुझी को राख कहते हैं और उससे जो बारूद बनती है उसे बच्चू भाऊ कडू कहते हैं. मित्रांनो, आज मी बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत 15 वर्ष मी काँग्रेसमध्ये काढल्यानंतर बच्चूभाऊ कडू यांच्यासोबत जुळलेलो आहे. आतापर्यंत बच्चूभाऊ फक्त तुमचेच भिडू होते, आज ते बच्चूभाऊ कडू मेरा भी भिडू है, सबका भिडू बच्चूभाऊ कडू. मित्रांनो, आज अशी परिस्थिती आहे की काँग्रेसने इथे जे काही उमेदवार दिलेले, हा इथला हक्काचा मतदारसंघ आहे, इथला हा बौद्धांचा हक्काचा मतदारसंघ आहे. इथे आमदार म्हणून बळवंत भाऊ होते, 70,000 वोटिंग आहे बौद्धांचं, पण इथे आमदार बौद्धाचा असताना सुद्धा, इथून खासदार बौद्धांनी दिले असताना सुद्धा काँग्रेसने हा मतदारसंघ उबाठासाठी सोडला. ज्या उमेदवाराचं फक्त इथं 2000 मतदान आहे आणि इथं 70,000 मतदान असलेला बौद्ध समाजाला त्यांनी त्यांचा अपमान केला. आज बच्चूभाऊ कडू असे आमदार आहेत की सर्वांना ते सर्व सर्व समभावाने घेऊन चालतात, जातीय समता राखतात. आज त्यांनी अमरावती जिल्ह्यामध्ये मुस्लिम 110 वोटर असताना मुस्लिमांना सुद्धा काँग्रेसने उमेदवार दिला नाही, कारण काँग्रेसला फक्त मुस्लिमांचे मतं पाहिजे आणि बौद्धांचे मतं पाहिजे. परंतु बच्चूभाऊ यांनी अमरावतीमध्ये मुस्लिम उमेदवार दिला, मला इथे बौद्ध उमेदवार म्हणून घोषित केलं. इथे बाजूला आदिवासी उमेदवार दिला पटेल म्हणून, राजकुमार पटेल, आणि स्वतः बच्चूभाऊ पाटील आहेतच, धामणगावमध्ये त्यांनी एक धनगर उमेदवार दिला. असं सामाजिक समतोल राखून बच्चूभाऊंनी त्या विधानसभेत सर्व समाजाला प्रतिनिधित्व दिलेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, या मतदारसंघाचे सर्व टोटल 3,06,000 मतदान आहे. या 3,06,000 मतदानामध्ये बच्चू आमचं बौद्धांचं 70,000 मतदान आहे, 45,000 मुस्लिमांचं मतदान आहे आणि बाकीचे जे आहेत ते सर्व म्हणजे धनगरांचं 10,000 आहे, 12,000 आपल्या बारी समाजाचं आहे, माळी समाज 20,000 आहे. असं सर्व करून 3,06,000 मतदान आहे. 60% वोटान होणार आहे. 60% वोटमध्ये 180 किंवा 2 लाख मतदान होईल. अशा परिस्थितीमध्ये आमचं 70,000 बौद्धांचं मत आणि मुस्लिमांचं 45, 1,15,000 होतात. हे दोन्ही मतं जर एकत्र पडली तर हा आकडा होतो 70% 75,000. त्यातले 10, 15, 5,000 सोडून द्या, इकडे तिकडे जे अपेक्षित उभे असतील त्यांच्याकडे जाईल. 70,000चा कोटा बुद्धाजवळ आणि मुस्लिमांजवळ आहे. हे आमचे इथे जेवढे बुद्ध आपले उमेदवार मतदार आहेत, त्या बुद्ध उमेदवारांनी सर्व माझ्या बांधवांना विनंती करतो की बाबांना, काँग्रेसने आपल्याला इथे आपल्यावर अन्याय केलेला आहे. इथे बुद्धाचा हक्काचा आमदार असताना त्यांनी हा मतदारसंघ तिकडे दिल्यामुळे इथे जर दुसरा आमदार निवडून आला तर आपल्या इथला बुद्धांचा जो हक्क आहे तो सुटून जाईल. तेव्हा माझ्या बौद्ध मतदारांना इथून विनंती करतो की येणाऱ्या या विधानसभेमध्ये 70,000 वोटिंगचा आपला कोटा आहे आणि बुद्धांमधून मी एकटाच उभा आहे. एक फक्त वंचितवाला आहे. आता वंचितची हालत तुम्हाला माहित आहे काय आहे, पण इतर बुद्धा बच्चूभाऊसोबत मी जोडलेला आहे. बच्चूभाऊला मार्केट लोकसभेमध्ये इथं 22,000 मतं घेतलेली आहे. बच्चूभाऊचा 22,000चा कोटा ऑलरेडी आहे. त्यामुळे मी जर सुरुवात झालो आज इलेक्शनला तर माझ्याजवळ 22,000चा कोटा आहे. वंचित वाल्यांना एकापासून सुरुवात करावी लागेल, पण मी आज 22,000पासून सुरुवात झालेलो आहे. तेव्हा माझ्या बौद्ध मतदारांना माझी विनंती आहे की आपले एक सुद्धा मत इकडे तिकडे न जाता, बौद्धाचा मी एक कॅन्डिडेट आहे अरुण वानखडे, मी माजी नगराध्यक्ष होतो अचलपूरचा, PWDला मी डेप्युटी इंजिनियर होतो. ते सर्व सोडून मी समाजाच्या सेवेसाठी पुन्हा समोर आलेलो आहे, जेणेकरून ज्या समाजाने मला काही दिलेलं आहे त्या समाजाच्या उन्नतीसाठी मी माझं उर्वरित जीवन घालवावं यासाठी मी या समाजसेवेत आलेलो आहे. आणि समाजसेवा करताना शेवटी पॉवर लागते आणि त्या पॉवरसाठी राजकारण करावं लागतं आणि त्या राजकारणातून आज हे निवडणुकीचा प्रवास आहे, म्हणून मी निवडणुकीत उभा आहे. माझ्या बौद्ध उमेदवारांना विनंती आहे की समजा 70,000 70% मत झालं तर ते होईल 50,000. 50,000 ते 10,000 मध्ये सोडून द्या, जे कोणी अपक्ष होईल त्यांच्यासाठी येईल. पण 40,000चा कोटा तुम्ही मला देऊ शकता, सर्व मतदान जर तुम्ही एकत्र टाकलं तर. आणि बच्चूभाऊचे 22,000 आहेत, 40 आपले बच्चूभाऊचे 22 आणि मुस्लिम मतदारसंघाचे 45 आहेत. त्यांचं जर 70% मतदान केलं तर ते होतात 30,000. आज मुस्लिमाकडे पण चॉईस नाही आहे, कारण मुस्लिमांना दोन्ही शिवसेना चालत नाही. एक जो आमदार होता पहिला, बाप खासदार होता, पोरगा आमदार होता, 10 वर्ष पहिले आले, काही काम केलेलं नाही, मतदारसंघाची वाट लावली बापाने आणि पोराने. दुसरा एक आमदार आपण दिला बुंदेले म्हणून, तो आला, रिटायर झाले झाले त्याला आमदारकी भेटली, त्याने रिटायरमेंटचा आपला प्रसाद म्हणून मस्त आमदारकी एन्जॉय केली. आज दर्यापुराची हालत एवढी खराब आहे की सर्व रस्ते फुटलेले आहेत. मी आज पूर्ण दर्यापूर फिरतो, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत जायला सुद्धा रस्ता नाही, शेतकऱ्याचा माल हा मंडीपर्यंत पोहोचत नाही, त्यामुळे शेतकऱ्याला जास्त भाव मिळत नाही. शेतकऱ्यांचे पोरं हवालदिल आहे, रस्ते फुटले असल्यामुळे सर्व खिडकिडे रस्त्यावर जातात, तर शरीर खिडकिडे होऊन जातं. आज आमचा शेतकरी हवालदिल आहे, शेतकऱ्याच्या पोराला काम नाही, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही. आज एकच असा उमेदवार.